मित्रांनो, वन विभागामध्ये 14,000 पदांची या ठिकाणी भरतीचा अपडेट, एक म्हणजे पॉझिटिव्ह बातमी घेऊन आलेलो आहे आणि एक थोडीशी या ठिकाणी नैराश्यात्मक बातमी आपण घेऊन आलेलो आहे. दोन्ही पण या ठिकाणी पाहूया. यामध्ये नेमकी पदं कोणकोणती आहे, त्याच्यासाठी पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा, अभ्यासक्रम यावरती सुद्धा आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल, आतापासूनच अभ्यास करू इच्छित असाल तर मित्रांनो वन विभाग भरतीसाठी परिपूर्ण मार्गदर्शक बनवलेला आहे. फक्त 249 मध्ये सगळं काय आहे, व्हिडिओ लेक्चर आहेत, मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आहेत, ई बुक आहेत, PDF आहेत, सगळं काही यामध्ये दिलेलं आहे. फक्त 249 या नंबरला फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट भेटून जाईल. मर्यादित काळासाठी ऑफर आहे, नक्की याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. वन विभागासाठी याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही, एवढं सगळं यामध्ये दिलेलं आहे. सर्वप्रथम आनंदाची बातमी पाहूया. आता ही आनंदाची बातमी मागील काही महिन्याची आहे, परंतु आजच्या घडामोडीशी या ठिकाणी अपडेट असल्यामुळं, ठीक आहे, आज जे या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये न्यूज आली त्यालाही कनेक्ट असल्यामुळं ती अगोदर आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर बघा, 5/12/2024ला हे या ठिकाणी परिपत्रक आलेलं होतं, आपण या ठिकाणी बघू शकता. तर जसं की यामध्ये वनसेवक नावाची जी पदं आहेत, वनसेवक ही जी पदं आहेत की वनरक्षकच्या खालचं पद आहे, ठीक आहे, वनरक्षक त्याच्या वरचं पद झालं. वनसेवक हे वनरक्षकाला या ठिकाणी मदत करण्यासाठी गट डचं पद आहे. वनरक्षक हे गट कचं पद आहे. वनरक्षक 12वी पासवरून या ठिकाणी तुम्हाला भरता येतं आणि गट डचं जे वनसेवक जे पद आहे तर ते 10वीवरून या ठिकाणी भरलं जाणार आहे आणि 100% सरळ सेवेने, ओके, सरळ सेवेमार्फत हे भरलं जाणार असं ह्या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं. पगार किती असणार आहे तर 15,000 ते 47,600 एवढी याला पगार असणार आहे. आणि पात्रता जर बघितलं तर तुमची कमीत कमी 10वी पाहिजे आहे असं सांगितलं होतं वनसेवकला आणि जास्तीत जास्त तुमची 12वी असायला पाहिजे, 12वीपेक्षा जास्त चालणार नाही कशाला, वनसेवकला, हे पण त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर ज्यांचं 12वीच्या पुढं शिक्षण झालं त्यांनी काय करायचं तर त्यांनी वनरक्षकसाठी प्रयत्न करायचा, त्याच्या पण आपण पुढं माहिती बघणारच आहोत. तो एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यांचं 10वी आणि 12वी एवढं शिक्षण झालेलं आहे, ओके, म्हणजे फक्त ज्यांचं 10वीतूनच शिक्षण त्यांनी स्टॉप केलेलं आहे तर त्यांच्यापर्यंत आवर्जून पोहोचवा. जास्तीत जास्त 12वी झाले, त्याच्यापुढे FY किंवा ग्रॅज्युएशन झालं नाही तर अशापर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो, कारण ही जबरदस्त पद आहे, ठीक आहे. जबरदस्त म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकूण जर वेतन बघितलं तर 28,090 एवढं मित्रांनो या ठिकाणी त्यांना सगळे भत्ते बित्ते धरून या ठिकाणी वेतन होत आहे. पदं पण काही थोडीच नाहीत मित्रांनो, ठीक आहे. फक्त महाराष्ट्रासाठी जर पदांचा विचार केला तर फक्त महाराष्ट्रासाठीच पदं मित्रांनो 12,991 एवढी या ठिकाणी मित्रांनो पदं आहेत. किती, 12,991 एवढी पदं आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. यासाठी शासन निर्णयाचा सर्व मसुदा वगैरे सगळे या ठिकाणी मित्रांनो तयार झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता 12,991 पदे निर्माण करण्यात यावी असं प्रधान मुख्य वनरक्षक यांच्या सहीनिशी या ठिकाणी आपण या ठिकाणी हे परिपत्रक बघू शकता. त्यामुळं ज्यांचं 10वी जास्तीत जास्त 12वी त्याच्या पुढं शिक्षण नाही त्यांच्यापर्यंत आवर्जून पोचवा, दुवा लागेल तुम्हाला. तुमचं मात्र शिक्षण जास्त झालं असेल, इंजिनिअरिंग झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल, अजून पुढं मास्टर झाला असेल, ताण घेऊ नका, तुमच्यासाठी भरपूर या ठिकाणी पुढं पद आहेत वन विभागामध्ये पण, ते पुढं पुढं आपण बघणारच आहोत.
तो अगोदर ज्यांचं 10वी आणि 12वी झाले त्यांच्यापर्यंत आवर्जून पोचवा मित्रांनो. ही संधी पुन्हा पुन्हा या ठिकाणी मला नाही वाटत की अशी येऊ शकते. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हे पद निर्माण होत आहे वनसेवकचं. याच्या अगोदर तमिळनाडूमध्ये वगैरे वगैरे होतं हे पद, परंतु महाराष्ट्रामध्ये आता पहिल्यांदाच हे पद निर्माण होत आहे, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही भरती होत आहे. तर झाली एक आनंदाची बातमी. आता तुम्ही म्हणाल की सर ती दुसरी एक बातमी तुम्ही सांगणार होता तर ती सांगा. बघा, आताच आपण पाहिलं की वनसेवकाची जी पदं आहेत ती 12,991 एवढी पदं आहेत मित्रांनो. आता विद्यार्थी म्हणतील की सर मग आमचं काय, आमचं जर पुढं शिक्षण झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, मास्टर झालं आहे, ओके, इंजिनिअरिंग झालं आहे, भरपूर असं आमचं उच्च शिक्षण झालेलं आहे, आम्ही काय करायचं? तर तुमच्यासाठी पण जबरदस्त मित्रांनो वनरक्षकची पदं आहेत. vanrakshak 12वीच्या पुढं शिक्षण झालं असेल, वनरक्षकची जवळपास 1600 पदं आहेत, 1600पेक्षा अधिक पदं या ठिकाणी वनरक्षकची या ठिकाणी मित्रांनो रिक्त आहेत. मग ही निगेटिव्ह बातमी का आहे? तर निगेटिव्ह बातमी का आता मी तुम्हाला जे सांगितलं परिपत्रक ते निघून आता जवळपास 5-6 महिने झालं. ठीक आहे, ओके. आणि खुद्द या ठिकाणी जर बघितलं वनमंत्री गणेश नाईक यांनी सुद्धा या ठिकाणी मित्रांनो आश्वासन दिलेलं होतं की ही भरती लवकरच होईल. मग एवढं सगळं होतं आहे म्हणल्या विद्यार्थी या ठिकाणी तुटून पडले. ग्रामीण भागातील विद्यार्थी काय झाले मित्रांनो, पुण्याला गेले, पुण्याला या ठिकाणी अभ्यास करायला लागले की वन विभागात एवढी मोठी भरती येणार, एवढी मोठी भरती येणार. आतापर्यंत ही भरती येणं अपेक्षित होती, आतापर्यंत जाहिरात पडणं अपेक्षित होती, परंतु अजून तर या ठिकाणी ती जाहिरात आलेली नाही. त्यामुळे जे पण विद्यार्थी या ठिकाणी ग्रामीण भागातून पुण्याला येतात, महिन्याला त्यांच्या 12-12, 10-10, 12-12 हजार रुपये खर्च होतो मित्रांनो, राहणे, मेस, अभ्यासिका, क्लासेस वगैरे वगैरे सगळ्यांची या ठिकाणी. त्यामुळं हे विद्यार्थी आता डिप्रेशनमध्ये जाऊ लागलेले आहेत. तर आपणही जर मित्रांनो याचा फक्त याचाच अभ्यास करत असाल तर माझं सांगणं एवढंच आहे की याचा तर अभ्यास करा, आज ना उद्या ही भरती 100% येणारच. ओके, एवढं सगळं त्याचा मसुदा वगैरे तयार झालेला आहे म्हणजे ही तर भरती येणारच. त्यामुळे तुम्हाला डिप्रेशनमध्ये जायची काही गरज नाही, कारण ह्याचा काही जगाच्या वेगळा अभ्यास आहे का? नाही. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK एवढं तुम्हाला करायचं आहे. वन विभाग म्हटल्यानंतर आपल्याला त्याचं जे काय ठिकाणी वन म्हणजे या ठिकाणी आपण वन हा घटक घ्यावा लागेल आपल्याला, पर्यावरण हा घटक घ्यावा लागणार, हवामान, जैवविविधता, वन्यजीव, पर्यावरण संतुलन, ठीक आहे. मग बाकी सामान्य ज्ञान, महाराष्ट्र राज्याचा भूगोल, इतिहास हे तर करावंच लागेल. त्याला 30 गुण दिले जातील. बौद्धिक चाचणीला 30 गुण दिले जातील, मराठीसाठी 30 गुण दिले जातील आणि इंग्रजीसाठी 30 गुण दिले जातील. अशी टोटल जर या ठिकाणी बघितलं तर 120 गुणांची परीक्षा असणार आहे, लेखी परीक्षा असणार आहे आणि ती 10वी पातळीवरती राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने 90 मिनिटाचा या ठिकाणी वेळ असणार आहे. तर हाच अभ्यास करायचा आहे. फक्त GKला आपल्याला फक्त काय करायचं आहे, वनाच्या रिलेटेड, भूगोलाच्या रिलेटेड हे तुम्हाला फक्त जास्त करायचं आहे. बाकी बौद्धिक चाचणी तर ते आहेच, तलाठी भरतीला पण येत आहे, शिपाई भरतीला, लिपिक भरतीला, सर्व सरळ सेवेला हे विषय तर आहेतच. फक्त GKमध्ये थोडासा काय करायचं आहे तर आपल्याला त्याच्यात रिलेटेड फक्त आपल्या अभ्यास करायचा आहे. आणि ते सर्व तुम्हाला मित्रांनो आपल्या या वनविभाग भरती परिपूर्ण मार्गदर्शक 249 रुपयामध्ये सर्व तुम्हाला भेटून जाईल. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्हाला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. त्या पद्धतीने आपण नोंदणी मुद्रांकसाठी आतापर्यंत 11 प्रश्नपत्रिका मोफत यूट्यूबला लाईव्ह घेतलेला आहे. त्या पद्धतीने मित्रांनो वन विभागाचे सुद्धा याच चॅनलवरती, Examwadi चॅनलवरती आपल्या मोफत या ठिकाणी लाईव्ह प्रश्नपत्रिका होतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉन दाबा आणि ह्या प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर मोफत डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो दिलेल्या आहेत स्पष्टीकरणासह, त्या नक्की पाहून घ्या.
नवी मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा मित्रांनो आपण लेक्चर मोफत यूट्यूबला घेतलेलं आहे, ते सुद्धा आवर्जून पहा. प्रश्नपत्रिका सुद्धा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा पाहू शकता. सोबतच तुम्हाला पुस्तकं जर पाहिजे असतील तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या या ठिकाणी तुम्ही दुकानातून पुस्तकसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. आपण जर या ठिकाणी बघितलं तर वनरक्षक भरतीसाठी सुद्धा या ठिकाणी त्यांची पुस्तकं लॉन्च झालेली आहेत. नोंदणी मुद्रांक भरतीसाठी सुद्धा पुस्तक या ठिकाणी मित्रांनो बाजारामध्ये आलेले आहेत. ओके, तर या पुस्तकासाठी जर आपण बघितलं तर या पब्लिशरचा आपण या ठिकाणी नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्याबद्दल अधिक माहिती या ठिकाणी विचारू शकता. यामध्ये जर बघितलं तर प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला आहे. वन विभाग भरती, वनरक्षक, त्यानंतर वनसेवक, वनमजूर याचं जर आपण बघितलं तर त्या रिलेटेड त्यांनी काय केलेलं आहे, पाठीमागे जे या ठिकाणी वन विभागाच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत तर त्याचा यामध्ये काय केलेला आहे, समावेश केलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पुस्तकंसुद्धा घरपोच मागवू शकता दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून. सोबतच अगदी बेसिकपासून तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शक वन विभागाचं पाहिजे असेल तर आपण Examwadiला नक्की संपर्क करा. 7248930176 या नंबरला आपण कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. यामध्ये सगळं आहे, व्हिडिओ लेक्चर आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, नोट्स आहेत. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.